पैसे घालवले का त्यांनी?
घालव ना.
हॅलो गाईज, जय गुरुकुली, पुन्हा एकदा स्वागत आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर गाईज, कशी आहात तुम्ही? I hope so तुम्ही बरेच असाल आणि बरेच असले पाहिजे. तर आपण चाललोय आता Ganeshpuri ला आणि बघा आणि ऐकर ऐकल I
time झाला बघ, कुठे आले तो?
कर लवकर.
One eternity later.
Finally आता आपला कोल्ह नाका, जसं तुम्हाला माहिती आहे, आपण इथे थांबतो, इथे थांबलोय. इथे शेखर दादा. कुठे आलो आता? कुठे आलो आपण? गुरुदरबारला. चला इथे बघा, आता नाश्ता करू मस्त. नाश्ता म्हणजे जेवणच करू डायरेक्ट. राईस
काय काय तर कसं काय?
राईस खातो आता.
भूक लागली भरपूर.
आणि इथे शेट पण उभे आहेत ना, त्यांची चर्चा चालू आहे जराशी.
हा,
काही सांगा ॲड्रेस बिड्रेस तुमच्या दुकानाचा.
भिवंडी वाडा रोड, कवाड नाका,
हा दुसरं दुकान कुठे तुमचा?
सावध नाक्याला आहे. कल्याण पडघा रोड, सावध नाका.
सावध नाक्याला. दुकानाचं नाव?
संजय पाटील मिठाईवाला, एकच नावाचं दुकान आहे आपला, संजय पाटील मिठाईवाला.
हा,
आता ही दुसरी शाखा येते, पहिली शाखा सावध नाक्याला.
आता बघा काही नक्की विजिट करा. टेस्ट वगैरे जे भेटेल, जे पाहिजे ते आहे इकडे, ए टू झेड गोष्टी, बरोबर की नाही?
सर्व काही आहे. व्हेज बिर्याणी आहे, तवा पुलाव आहे, पावभाजी आहे, राईस आहे, नूडल्स आहे, चिल्ली आहे, सँडविच आहे, वडापाव.
वडापाव अजून सगळं आहे,
हा, वडापाव, कांदा भजी ते फेमस आहे आपला.
फेमस आहे ना.
मिसळपाव, कांदा भजी फेमस आहे.
आणि असा इकडे व्ह्यू पण बघा, व्ह्यू पण चेक करा एकदा. पावसाळ्यामध्ये व्ह्यू पण आहे, असा व्ह्यू घेता घेता खाऊ शकता.
तुम्ही येऊ जा, जा, आम्ही खाणार.
हा, फायनली आपला आता खाऊन झालेला आहे नाश्ता. सगळी बी लागलेली, कशी बी लागलेली तुम्ही? बी लागलेली कशी तुम्ही खायला?
बाबा, तिकीट लागली.
कशी खाला? भारी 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 होतं ना ती बी लागलेली ना खायला. ही बघा, ही बघा, अजून बी लागली बघा.
ए, पक्की मारे ना ते.
बापरे, बंग बंग लोक भारी ना दादा. चला, बाळादादा पण आले तिथे. बाळादादा गाडी बघा, सगळे बसले, लेडीज पाठवले बाळादादाची गाडी. आता एक बस झाला इथं.
आता इथे पोरं बसतील.
आणि इथं सचिन दा इथं.
बाबा, लवकर.
चला चला, हा आयुष्यात जा. मार ना का, मार मार मार.
आता गाईज बघू शकता तुम्ही, आता आम्ही इथं कुंडामध्ये पाय बुडवले आणि एवढा गरम पाणी आहे ना, किती किती गरम पाणी आहे?
कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास डिग्री पाणी आहे.
पंधराशे डिग्री.
हां, त्याच्यात जास्तच आहे, पण एक अंदाज सांगतो तुम्हाला, तरी सुद्धा आम्हाला काय वाटत नाही तेवढा.
पंधराशे डिग्री. हा हा काय थाप मारते ना सातशे. फायनली आता आपण चाललोय दर्शनासाठी आणि इथे बघा फोटोग्राफी चालू आहे आणि आपण पण काढलेत फोटो आणि आतमध्ये तर अलाउड नाही फोटो काढण्याचा. बघा तुम्हाला दिसतो तर दिस दिसत असेल तरी दिसत.
थांब थांब,
हे बघा बाळा, इकडे बघ बाळा, बाळा बाठी बघच ना.
एखादा मागे जरा.
हे बघू शकता तुम्ही, दिसत ना बघा, दिस जे काय दिसतंय ते इकडनंच बघा, आतमध्ये काढायला भेटणार नाही. हे बघा. चला गाईज, फायनली आता आपण मंदिरातनं आलेलो आहे दर्शन घेऊन आणि आता बघा आपण कृष्ण मंदिरात आहे, सगळी जण आहे बघा. आणि आता त्रिशूल आहे आपले घेतलेले आहे आपण, एक काम आहे त्यासाठी. हे बघा मम्मी, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
ते बघा का बोलता कोण तो वेडा आहे. आता आपण शिवमंदिरामध्ये आलो, इथे मागेच आहे आणि हे बघा आतमध्ये.
तर चला काय आता फायनली आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपलं चाललोय समाजसेवा करायला. जशी की आपली सवय, कुठेही गेल्यावर समाजसेवा करणं आपला हक्क आहे पहिला. तर चला आता व्हिडिओ काढायला कोण नाही, मी एकटाच आहे. पुढे जे लोक वाटतात ते दाखवतो तुम्हाला. पहिले मी इकडनं वाटतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला काय आता फायनली आपण तिकडे बिस्किट वाटून आलोय. तिकडे जास्त लोक नव्हती, इथे जास्त लोक आहेत. तर बघा आपली माणसं इकडे वाटत आहेत आणि आता आपण त्यांच्याकडे चाललोय. आणि Bhaghesh मागे आवनीला खेळणी घेतोय. फुल पैसा ना, फुल पैसा Bhaghesh जवळ. पण आपल्याला दाखवून तो खर्च, आपल्या समोर खर्च नाही करीत. आवनी आवनीसाठी काही मी खर्च करील तो. इथे बाला जाऊन वाटतो बिस्किट. वाट नाही यांना, वाट ना. हा दे ना यांना, दे ना.
तुम्ही ना खाव व्यवस्थित भेटणार नाही तुम्हाला.
हे वाट तुम्ही वाटलं का?
आम्ही वाटलं समाजसेवा नाही कसं असतं, हे देवच करून घेतात आपल्याकडून, आपलं काही नाही.
समाजसेवा करताना व्हिडिओ नाही म्हणजे नाही भेटली अडचण मला. बरोबर, शंभर टक्के बरोबर.
आपण आलो इथं भाड्याने, हे जे पण आहे त्यांचंच आहे सगळं.
<laughs> भाड्याने आल्या. इथे सचिन दादा बघा, हे बघा,
तर आहे आपला, त्या हिशोबात आपण चालायचं आहे. आगे आगे गोरख जागे.
आगे आगे गोरख जागे. हे बघा इथे सचिन दादा सगळ्यांना वाटत आहे. हे बघा कशी आहेत सगळी लोक इथे. फुल गोटी चालली नाही इथं. थांब थांब थांब, वाटले का? किती राहिलेत?
आणि आम्ही छेल्ले.
मग तिकडे वाटून आलतो ना मी, तिकडे गेलतो वाटायला. चला पूर्ण एकदम आतमध्ये आलोय, पहिल्यांदा आलो इथं आपण. आणि वाट ना आणि कधी तू वाटशील
पहिल्यांदा.
जात म्हणजे चल लवकर, चला आतमध्ये. हे बाबू बाबू काय खेळणी इथले? बापरे भांडी.
समाजसेवक कन्हैया म्हात्रे सरकार नावाला आला.
D J Pamya in the mix.
R king नाही रकिंग मेकर हाय भाई डोंबिवली वाला. किंग नाही रकिंग मेकर हाय भाई डोंबिवली वाला. आस समाजसेवक कन्हैया म्हात्रे सरकार नावाला आला. आस देसाई वाला कन्हैया भाई सरकार नावाला आला.
भाई घरातून निघतो जवा, लोक सलाम ठोकती तवा, लोक सलाम ठोकती तवा, लोक सलाम ठोकती तवा. त्याच्यासारखा शोधून दावा, आहे डॅशिंग वाला तो छावा, आहे डॅशिंग वाला तो छावा, आहे डॅशिंग वाला तो छावा. कट्टर आगऱ्यांच्या ढाण्या वाघाचा चालतई र बोल बाला, शिवरायांच्या ढाण्या वाघाचा चालतई र बोल बाला. आस समाजसेवक कन्हैया म्हात्रे सरकार नावाला आला. आस देसाईवाला कन्हैया भाई सरकार नावाला आला.
ठीक रे वहिनी, समाजसेवा केली इथं बारके पिलांना दिले
हे यांचा घे का नाही बारीक पोरांचा खेळ
म्हणजे खेळताना बघले त्यांना दिले मी
घे तू त्या व्हिडिओ पाहिला नाही त्या मेंटल नाही ते भारी.
दिला. फुल नेम नाही ना, फुल नेम ना. हे थांब पण ना, तो मारील बघ, तो मारील बघ, तो बघ. नाही का नेम, नाही का नेम कोणला असतं? तू तो तो बोलतो याला नाही, बोलतो त्याला. सर सर टिसू थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना, टिसू दे ना सर. हा लाव तिथं लाव.
आता काय फायनली आता आपण आलोय गाडीमध्ये आणि आता आपली जायची वेळ झालेली आहे. आणि जसे की तुम्ही बघितलं की पालखी चालू होती आणि तुम्हाला चांगल्यापैकीच दाखवलंय, पूर्णपैकी एकदम नीट बघितलंय ना, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कमरेचा काटा लूल झाले उभा राहून. किती घंटा उभा राहतो आपण?
नाही सांगू.
हा सांगू शकत नाही, तरी पण ताकद नाही आली. कमसे कम एक ते दीड घंटा आम्ही उभा होतो.
डिक्किंबस आहे का?
बुका झाले बुका, हाराचा बुका झाले कमरेचे.
डिक्किंबस.
चला तर आता पुढे आपली माणसं थांबली आहेत, तर चला पहिले आपण गाडीमध्ये बसू आणि मग तुम्हाला भेटूया लवकरच. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून एंडिंगची वेळ नाही आली, थांबा जरा, अजून चार पाच मिनिटं आहेत, चार पाच नाही दोन तीन मिनिटं आहेत अजून.
ते काय वाढायला आलो ना, नाही नाही बोल ना.
हा हा चला काय फायनली आता आपण घरी पोहोचलेलो आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाचशे सबस्क्राईबर झालेत आपले, तर thank you YouTube family एवढा सपोर्ट देण्याबद्दल. आपल्याला अजून सपोर्ट करायचा आहे खूप, म्हणजे खूप आपल्याला जाम म्हणजे जाम गाजवायचं आहे, अजून गाजवायचं आपल्याला. अजून पाचशे झालेत, लवकरात लवकर वन के पण करा. पहिले वन के करा, त्याच्यानंतर अजून सांगेन. म्हणजे करा, सपोर्ट ठेवा. पाचशे दिले त्याच्यावरती मनापासून आभार आणि खूप खूप धन्यवाद. यूट्यूब फॅमिली पाचशे सबस्क्रायबरची यूट्यूब फॅमिली आपली झालेलीच आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये करून. थोडा म्हणजे चांगला बनवला आहे आजचा ब्लॉग. आणि असेच प्रकारचे एकदम याच्याहून चांगले चांगले ब्लॉग पण तुम्हाला बघायला भेटतील कन्या म्हात्रे या यूट्यूब चॅनलवर. आता जास्त म्हणजे दाखवला पण नाही, जास्त घा घाई गडबड पण नाही, कुठे काहीच नाही, एकदम लि म्हणजे लिमिटमध्ये दाखवलं एकदम. नवीन प्रयत्न केले काहीतरी, नवीन नवीन प्रयत्न आपण करत असतो, तुम्हाला माहिती आहे ना शंभर टक्के. तर आजच्या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट आणि बस एवढंच करा, जास्त काही करू नका. जास्त काही तुमच्या काही मागत पण नाही, फक्त लाईक शेअरच मागतोय आणि कमेंट मागतोय आणि चॅनलला सबस्क्राईब मागतोय. ते काही दोन मिनिटाचं काम आहे, तुम्ही करू कराल म्हणजे समजा. तर ही झोप झोपेन ना झोपेन म्हणून बोबडी बोलते ती, जाऊन दे, जरा जास्त काही बोलत नाही, तुम्हाला पण जास्त पकवीत नाही. चला भेटूया तुम्हाला नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरात लवकर. आणि हा दाखवू दाखवू चड्डीमध्ये आलता काय, चड्डीमध्ये आलता म्हणून दाखवलं नाही, जाऊन दाखवलं असता, दाखवू तुला.
लवकर लवकर.
<laughs> तर चला तुम्हाला भेटूया नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये शंभर टक्के.
चॉपर.
तोपर्यंत bye and good night.
Take care.
Good night माझ्यासाठी आहे का, तुम्ही कधी बघाल, तुम्ही सकाळी बघाल. चला बाय.